बेपत्ता असलेल्या तरुणाचा जंगलात दगडाखाली आढळला मृतदेह, हत्या केल्याची दाट शक्यता. सुमारे दोन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या एका तेवीस वर्षीय तरुणाचा आज खंडाळा घाटामध्ये दगडाखाली गाडून ठेवलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आला. सदर घटना उघडकीस येताच एकच खळबळ उडाली. घटनेची सविस्तर माहिती अशी की शेख अयाज शेख हारून वय तेवीस वर्ष, राहणार अमृतनगर, खंडाळा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ हा दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी अंदाजे बारा वाजताच्या सुमारास जनावरांना सोबत घेऊन त्यांना पाला चारण्यासाठी जंगलात गेला होता. जनावरे वापस आली, परंतु त्यांच्यासोबत गेलेला शेख अयाज शेख हारून हा वापस न आल्यामुळे कुटुंबियांनी त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. बऱ्याच ठिकाणी शोधाशोध घेऊन सुद्धा शेख अयाज सापडला नसल्यामुळे त्याच्या कुटुंबियांनी अखेर खंडाळा पोलीस स्टेशन पुसद येथे मिसिंग रिपोर्ट दाखल केली. आज दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी अंदाजे दोन वाजताच्या सुमारास बेपत्ता असलेल्या शेख अयाज शेख हारून याचे कुटुंबीय व नातेवाईकांमार्फत शोधाशोध मोहीम सुरू असताना त्यांना येलदरीच्या जंगलात एका ठिकाणी दगडाच्या ढिगाऱ्यावर मोठ्या प्रमाणावर माशा फिरताना दिसल्या. त्या ठिकाणी दुर्गंधी सुद्धा येत होती. कुटुंबीय व नातेवाईकांना शंका आल्याने त्यांनी त्या ठिकाणी जाऊन बघितले असता त्या दगडाच्या ढिगाऱ्याखाली बेपत्ता असलेला शेख अयाज याचा मृतदेह आढळून आला. त्यास दगडाच्या ढिगाऱ्यामधून बाहेर काढले असता त्याचे डाव्या बाजूच्या मानेवर आणि चेहऱ्यावर शस्त्राने वार केला असल्याचे दिसून आले. सदर घटनास्थळे पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असल्यामुळे त्यांना या घटनेची माहिती मिळताच दुपारी तीन वाजताच्या सुमारास पोलिसांनी घटनास्थळ गाठले व दगडाच्या ढिगाऱ्याखाली असलेल्या शेख अयाज याच्या मृतदेहास बाहेर काढले. यावेळी शेख अयाज याची बॉडी कुजलेल्या अवस्थेमध्ये होती. संध्याकाळी अंदाजे सात वाजताच्या सुमारास मृतदेहास पोलिसांच्या उपस्थितीमध्ये शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी आणण्यात आले. सदर घटना ही हत्या असल्याचा दाट अंदाज पोलिसांमार्फत वर्तविण्यात आला आहे. लवकरच या घटनेसंबंधी अतिरिक्त माहिती प्रसारित करण्यात येईल. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.